द्रौपदीने कृष्णाला राखी बांधली आणि कृष्णाने द्रौपदीची वस्त्रहरणाच्या वेळी रक्षा केली. इतकंच काय, मैत्रिणीला किंवा बहिणीला तिचा गेलेला सन्मान परत मिळावा म्हणून साम, दाम, दंड, भेद करून महाभारत युद्ध जिंकवून दिले आणि सर्व नराधमी लोकांना शिक्षा दिल्या. आपणही कोणाचे तरी भाऊ, मित्र, नातेवाईक, शेजारी आहोतच. या देशातील प्रत्येक स्त्री आपली काहीतरी लागतेच, मग ती फक्त देशवासी का नसेल? बहिणीची किंवा मैत्रिणीची रक्षा करण्यासाठी तिने राखी बांधलीच पाहिजे असं कुठं लिहिले आहे? पण आपण मात्र तिच्या सन्मानासाठी कमीत कमी आवाज तरी उठवू शकतो. प्रशासनासमोर नाराजी तरी व्यक्त करू शकतो. तिच्या सुरक्षेसाठी सरकारने कायदे आणून अंमलबजावणी करावी यासाठी बोलू तरी शकतो. या राखीला बहिणीला, मैत्रिणीला गिफ्ट द्यायची असेल तर तिच्या सुरक्षेचे द्या.